हॅलो, मी संगीता, Sangita's Kitchen Vibesमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी दलिया म्हणजेच लापशीचा तुम्हाला शिरा कसा बनवतात, लापशी कशी बनवतात ते दाखवणार आहे. तर चला बघा कशी छान लापशी बनवणार आहे आपण. हॅलो फ्रेंड, मी संगीता, Sangita's Kitchen Vibesमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दलिया म्हणजेच लापशी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर चला बघूया आपण. तर असा रवा घेणार आहे आपण गव्हाचा, असा रेडीमेड पण भेटतो आणि असा आपण घरघंटीमध्ये करूनही आणू शकतो. असा ह्याला लापशी रवा म्हटलं ना आपण गिरणीवाल्याला, तो बरोबर आपल्याला करून देतो. बघा असा करून घ्यायचा छान, आणि ह्याचंच आपण लापशी बनवणार आहोत. तर आता आपण पॅन ठेवलेला आहे गॅसवर गरम करायला. आता त्यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत 2 चमचे. आता आपलं तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपण त्यामध्ये घालण्यासाठी लवंग घेतल्यात 4, 3 विलायची आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, तो पण आपण त्या तुपामध्ये घालणार आहोत. आता ह्यामध्ये थोडे ड्रायफ्रुट्स घालणार आहोत आपण, काजू, बदाम, मनुके आणि थोडे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते आपण घालून घेणार आहोत. ते असे छान बदामी रंगावर परतून घेणार आहोत आपण, शालो फ्राय. तर आता हे छान शालो फ्राय झाले तर आपण 2 वाटी आपला हा लापशी रवा घेतलेला होता तो घालून घेणार आहोत.
मोठ्या 2 वाटी घेतलेला आहे आपण, आमटीची वाटी मोठी 2 वाटी घेतलेला आहे हा रवा. तो आता आपण छान तुपामध्ये खमंग परतून घेणार आहोत. थोडा रंग बदलेपर्यंत, बदामी सर असा रंग झाला ना की आपण तोपर्यंत परतून घेणार आहोत. बघा किती छान परतून घेतला आहे आपण रवा, हा लापशीचा रवा. असा कलर बघा किती छान झालाय बदामी सर. असा छान खमंग परतून घेतला ना लापशी छान लागते, छान चव येते लापशीला. आता ह्यामध्ये आपण विलायची पावडर घालून घेणार आहोत, 1 चमचा. गॅस बारीकच केलेला आहे आणि आपण 2 वाटी लापसी रवा घेतला, त्याला 2 वाटीच गूळ वापरायचा. जर तुम्ही जास्त गोड खात नसाल तर 1.5 वाटी गूळ घेतला तरीही चालेल. गूळ पण पौष्टिक आहे शरीराला. ही छान पौष्टिकच रेसिपी आहे आपली. मुलं सुद्धा आवडीने खातील लापशी. सहसा आपण करत नाही ही लापशी घरामध्ये, पण करायला काय हरकत नाही, छान होती. रोज रोज तेच तेच नाश्ता, तेच तेच जेवण, मुलांना कंटाळा येतो. मग कधी असं वेगळा पदार्थ त्यांना सुद्धा करून दाखवायचा, पौष्टिक छान रव्याची फ्रुट्स त्यामध्ये छान छान होती.
ही ड्रायफ्रूट्स
तूप आहे, आपण गोवर्धनचं तूप वापरलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. 2 वाटी रवा, लापशी रव्याला 3 पट पाणी लागतं, तर आपण ह्यामध्ये 3.5 पट पाणी लागतं. आपण ह्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत 6-6.5 वाट्या. ज्या वाटीने आपण मोजलेला आहे ना रवा, त्याच वाटीने पाणी, आणि ते पण उकळीचं पाणी घालायचं आहे, गार पाणी बिलकुल घालायचं नाही. तर मी एका साईडला पाणी उकळायला ठेवलेलं आहे, आता आपण ते घालून घेऊ. आता पाणी घालून घेणार आहोत आपण, गरम पाणी. छान हलवून घेणार आहोत.
आता आपण कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. वाफ गेलेली आहे कुकरची. आता आपण बघू कुकर उघडून आपला दलिया कसा झालाय तो. बघू शकता तुम्ही किती छान झालाय आपला दलिया, छान फुगलाय. गव्हाच्या रवापासून बनवतात हे. रवाळ दळून आणायचं छान. लापशी रवा म्हणून बाजारातही भेटतो लापशी रवा म्हणून, दलिया पण म्हणतात ह्याला. चला तर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. चला तर बघा आपला किती छान दलिया तयार झालेला आहे. लापशीचा शिरा बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे. खपल्या गव्हापासूनही बनवतात रवा आणि साध्या गव्हापासूनही रवा बनवतात. रेडीमेडही भेटतो लापशीचा रवा दलिया म्हणून. तर आपण असा आणून करू शकतो. मुलं आवडीने खातात, पौष्टिक आहे, गूळ आहे त्यामध्ये आणि ड्रायफ्रूट्स, छान लागतो. तुम्ही करून बघा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, Sangita's Kitchen Vibesला फॉलो करा. आता मी तुम्हाला पुढच्या रेसिपीला भेटेल. सबस्क्राईब करा. Thank you.